नमस्कार, मी संगीता, संगीता किचनमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे बघा मैत्रिणी. आता इथं घेतल्यात तीन कांदे, इथं घेतलं आहे खोबरं, बरंच खोबरं घेतलं आहे आणि जिरे घेतली एक चमचा. इथं घेतली अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी हावरी तीळ, अगदी माप बी व्यवस्थित आहे. इथे घेतली कोथिंबीर, लसूण, लसूण बी भरपूर घेतला आहे. चला मग आता हे कांदे चिरून घेऊया. कांदे चिरून झाल्यात, खोबरं बी किसून झाले बघा आपलं मस्तपैकी. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. अर्धी वाटी शेंगदाणे ते आपल्याला परतून घ्यायचे. आपल्याला आज काय करायचे आता ते पुढं तुम्ही पासानच काय करायचे. मस्तपैकी खमंग असे भाजून शेंगदाणे घेतलेले आहेत बघा. इथं टाकायचे हावरी तीळ, ते बी अगदी खमंग असं भाजून घ्यायचे. अहो ही ही रेसिपी तुम्ही कधी केली का नाही सांगता बी येत नाही, आणि केली असेल तर नक्कीच मला सांगा. आणि अशी जर रेसिपी केली ना तर नक्कीच तुम्ही बोटं चाटत राहसाल. हावरी तीळ भाजून झाल्यात, खोबरंही भाजत आलं आहे आपलं मस्तपैकी अगदी गवळगवळ. वल्लं खोबरं आहे, वाळलेलं नाही आहे. अगदी छान पद्धतीने आपण ते भाजून घेऊया. आता रेसिपीचं तर नाव तुम्हाला सांगितलं नाही मी, पण सांगणार आहे पुढं, तुम्ही बघा. व्हिडिओ अजिबात बंद करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा तर तुम्हाला कळेल. बंद जर केला तर एक चूकभूल होईल, म्हणजे तुम्हाला काही समजणार नाही. इथं मी तेल ओतून घेते बघा आता. इथं टाकते मोहरी आणि जिरी. आणि आता आपण ते तीन कांदे चिरलेले ते टाकून देऊया याच्यात मस्तपैकी. कढीपत्ता बी टाकलाय, कढीपत्ता बी छान अगदी परतून घ्यायचा आहे बघा. आणि तुम्ही जर अशी रेसिपी केली असेल ना तर नक्कीच मला सांगा. हे बघा अगदी मस्त परतत आलं. इथं आलं लसणाची पेस्ट आहे तीसुद्धा मी टाकून देते. अगदी भरपूर लसूण घेतला होता आणि अगदी मस्त त्याचा कच्चापणा जास्त वर आपल्याला परतून घ्यायचं आहे.
कलर बी कांद्याला खूप छान आलेला आहे. इथं धने भाजून घेतलेली जिरी ही वाटून घेतली, याची पावडर आपण याच्यात टाकून द्यायची बघा. अगदी मस्त परतायची आणि भाजलेल्या धन्यांनी अगदी छान खमंग वास असा येतो. आता इथं संपूर्ण मसाले घेतल्यात, कांदा लसूण, मटन मसाला, चिकन मसाला, संडे मसाला, धना पावडर, बेडकी मिरची पावडर, हळद. आता हे पूर्ण मसाले मी टाकते. मसाले हे तुमच्या अंदाजेवर टाका. अगदी मसाले बी छान परतून झालेले आहे बघा. आता टाकायचे आपल्याला चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे आपण मस्तपैकी. मीठ हे अंदाजे तुमचे टाका, तुम्हाला किती लागतं किती नाही, किती भाजी आहे तेवढ्या अंदाजे तुम्ही मीठ टाकू शकता. आता ही भाजी कोणती करणार ही तर तुम्हाला अजून कळालीही नसन. इथं हावरी तीळ वाटून घेतलेलं हे टाकून दिले बघा मी. शेंगदाण्याचा कूट बी टाकून दिला आहे आणि इथं टाकायचे खोबरं किसलेलं. आता हे पूर्ण मी वाटून बघा, सॉरी म्हणजे पूर्ण टाकून दिलेलं आहे. आता टाकायची आपल्याला ही मुठभर कोथिंबीर. कोथिंबीरीची बी एक वाटी होती. आता हे पूर्ण आपल्याला हलवून घ्यायचे. अगदी मसाला हा खूप छान परतून घ्यायचा आहे बघा, अगदी मस्तपैकी परतायचा आहे. आणि खरंच सांगा मैत्रिणी, तुम्ही खरंच अशा प्रकारची ही भाजी बनवली का? अगदी बघा किती सुंदर मसाला आपला झाला आहे परतून, अगदी एक जीव म्हणतात ना असा झाला आहे. आता संपूर्ण मसाला मी काढून घेतला आहे. चला आता बघा इथं मी घेतली भोपळी मिरची. भोपळी मिरची चिरून संपूर्ण धुवून घेतलेली, आतल्या बियासुद्धा काढून घेतलेल्या आहे. एक साईडनी कट मारून घेतला आहे. आता आपल्याला ती पूर्ण अशी भरून घ्यायची बघा दाबून. आणि तुम्हाला कळालंच असन ह्यो मसाला कशाला आपण करतो असा. अहो हा मसाला करतो आपण मासवड्यांना. म्हणतात ना मासवडी स्पेशल भोपळी मिरची, अशी ही भोपळी मिरची आहे. तुम्ही बघा असं करून आणि नक्कीच खाल्ल्यावर बोटं चाटसन. इथं जिरी मोहरी टाकून दिली मी. संपूर्ण भोपळी मिरची आपली भरून झालेली आहे, कोथिंबीरही टाकलेली आहे बघा. चला आता ही भोपळी मिरची आपण त्याच्यात टाकून घेऊया. अशी व्यवस्थित ठेवायची आपल्याला आणि पाण्याचा एकही थेंब आपल्याला यूज करायचा नाही आहे. हा तुम्हाला वाटत असेल ना थोडं टाका तर टाकू शकता, तसं काय प्रॉब्लेम नाही आहे, पण ज्याच्या त्याच्या आवडीनुसार.
आणि तुम्ही खरंच मला आजचा हा व्हिडिओ कसा झाला आहे नक्की मैत्रिणी सांगा की तुम्हाला कसा वाटला. आणि हा उरलेला मसाला आहे, आपण याचा उपयोग तर कालच तुम्हाला दाखवला आहे ब्रेडमध्ये. म्हणजे कसं आहे, वस्तू अशा वाया जाणार नाही, अगदी मसाला बी वाया जाणार नाही. इथं साधारण नकळत मी मीठ टाकते वरून. आणि आता बारीक गॅस करून आपल्याला झाकण ठेवायचं आहे बघा. पाहूया आता एकदा, बघा किती छान दिसते. आता आपल्याला मारायची आहे तिला पलटी. अहो एवढी भारी होती ना, खरंच बोटं चाटत रासान अशी ही मिरची होती. आणि अशा पद्धतीने तुम्ही कधी मसाला भरलाय का, घातलाय का? अशी एकदा करून पहा, खरंच खूप छान होती. बघा कलर किती छान आला तिला. आपल्याला वेगळं खाण्यात अगदी जेवढा आनंद भेटतो, कधीतरी वेगळं बनवायचं आणि खायचं. आणि म्हणतात ना, आपण करायचं अहो, वेगवेगळं करायचं, आपल्या मुलांना घरच्यांना खाऊ घालायचं, याच्यातच खरं सुख असतं. आता इथं मी संपूर्ण मिरचीला पलटी मारून घेतली. त्या मिरचीला बी कलर अगदी छान आलेला आहे. अशा पद्धतीने संपूर्ण मिरच्या पलटी मारून घेतल्यात बघा. आता पुन्हा आपण झाकण ठेवूया आणि पुन्हा नंतर बघायचं आहे आपल्याला की आपली मिरची ही कशी होती आणि कशी नाही. ही मिरची एवढी छान लागते ना, खूप वेगळी लागते. आपण दरवेळेस ही मिरची वेगळ्या पद्धतीनेच करतो. अशी कधी तुम्ही केली का हो, सांगा बरं. हे बघा इथं मी थोडंसं आता ते लसणाचं भांडं होतं बघा, किती छान तेल सुटलंय आणि भाजी बी खूप छान वाटते. आणि तुम्हाला वाटलं तसं ना थोडं पाणी टाकायचं तर टाकू शकता, तसं काही प्रॉब्लेम नाही. मिरची बी अगदी छान झालेली आहे बघा आपली. ही भरली ढोबळी मिरची कशी वाटते. आणि आजची मिरची खरंच खूप खास आहे आणि खूपच वेगळी आहे ही. चला अजून एक मिनटंभर झाकण ठेवूया, कारण की ती चांगली शिजली की मस्त वाटते बघा. आता पूर्ण मिरची आपली ही तयार झालेली आहे आणि अगदी रसरशीत दिसते बघा, चमचमीत.
बघा किती सुंदर दिसती आणि कलर बी एवढा छान दिसतोय मिरचीचा, खरंच खूप छान. तुम्ही अगदी कुठंही टिफिनला घेऊन जाऊ शकता, एवढी छान आहे. आणि टिफिनला ऑफिसमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. अहो तुम्ही खायच्या आधी तुमची ऑफिसमधली माणसंच खातीन बघा, एवढी सुंदर मिरची ही. चला आता मी तुम्हाला काढून दाखवते. कलर बी एवढा अप्रतिम आला आहे आणि एवढी सुंदर ही मिरची दिसते ना, आणि चवीला बी खूप छान. एक त्या सांजुऱ्याचा त्या मिरचीमध्ये गोडवा उतरतो आणि खरी चव त्या गोडव्याचीच आहे बरं का याच्यात. बघा बरं किती सुंदर दिसती, वाटते ना छान. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा, कुणी नवीन असेल त्यांनी करा. आणि माझी ही ह्या व्हिडिओ छान छान अगदी तुमच्या मैत्रिणीपर्यंत पोस्ट केल्या तरी चालेल. हे बघा किती छान वाटते, वाटते ना मस्त. बघा तिचा कलर बिलर. मग तुम्हाला कशी वाटली आजची ही ढोबळी मिरची, वाटते का नाही मस्त बघा, अगदी भरलेली ठासून. चला मग उद्या भेटूया, बाय.